अमळनेर शहरातील झामी चौकातील नगरपरिषद मालकीचा जलकुंभ अर्थात मोठी पाण्याची टाकी मंगळवारी सायंकाळी जमीनदोस्त करण्यात आली. सदर टाकी जीर्ण होऊन तिची पडझड झाल्याने गेल्या सहा महिन्यांपासून यात पाणीसाठा बंद करून या भागात बायपास पाणीपुरवठा करण्यात येत होता. अखेर मंगळवारी सायंकाळी ही टाकी यंत्रणेच्या साहाय्याने पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आली. यावेळी पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. सदर जलकुंभ अनेक वर्षांपासून असल्याने झामी चौक परिसरासाठी ती ओळख ठरली होती. अमळनेर तालुका भडगाव आर टी ओ ऑफिसला न जोडता पूर्ववत जळगाव येथेच सुरू ठेवण्याबाबतचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष सचिन पाटील यांनी प्रांताधिकारी महादेव खेडकर यांना दिले आहे. निवेदनानुसार शासनाने भडगाव येथे नवीन विभागीय आर टी ओ ऑफिस निर्माण केल्याने अमळनेर हे भडगाव तालुक्यातील आर टी ओ ऑफिसला जोडण्यात आलेले आहे. पण अमळनेर तालुक्यातील नागरिकांची यामुळे गैरसोय होणार आहे. नवीन वाहन जळगाव येथून घ्यावे आणि पासिंगसाठी भडगावला जावे याचा अमळनेरकर नागरिकांना नाहक त्रास होणार आहे. तसेच भडगाव येथे जाण्या येण्यासाठी पाहिजे तशी सुविधा नाही. तसेच जळगाव हे जिल्ह्याचे ठिकाण असून सर्वसामान्य लोकांची इतर कामे एकाच दिवशी जळगाव येथे होऊ शकतात. तसेच जळगाव ये जा करण्यासाठी रेल्वे, बस व इतर सुविधा मुबलक असल्याने जळगाव सोयीचे आहे. यासाठी अमळनेर तालुका हा पूर्ववत जळगाव आर टी ओला जोडण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सचिन पाटील, अनंत निकम यांनी मागणी केली आहे. अमळनेर तालुक्यातील मांडळ ग्रामपंचायतीच्या चार सदस्यांनी निवडणूक खर्च सादर न केल्याने जिल्हाधिकारी यांनी त्यांना अपात्र करण्याचे आदेश दिले आहेत. जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीनंतर चार सदस्यांनी दिलेल्या मुदतीत निवडणूक खर्च सादर केला नसल्याची तक्रार मांडळ येथील दीपक नंदवे यांनी केली होती. याबाबत संबंधित ग्रामपंचायत सदस्य सुदर्शन पवार, कल्पनाबाई भाऊराव पाटील, वेणुबाई पांडुरंग भिल, सुरेखाबाई भीमराव पाटील यांनी कोविड आजाराच्या बिकट परिस्थितीमुळे सदर खर्च सादर करण्यास उशीर झाल्याचे कळवले होते. मात्र महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम चौदाच्या तरतुदीचा भंग झाल्याचे लक्षात आल्याने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी वरील चारही ग्रामपंचायत सदस्य अपात्र असल्याबाबत निर्वाळा दिला आहे. तब्बल दोन महिन्यांपासून काँक्रिटीकरणाच्या कामासाठी खोदून ठेवलेल्या पिंपळे रोडच्या प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्यास पालिकेला मुहूर्त सापडेना. पिंपळे रोडवासियांनी यापूर्वी निकृष्ट रस्त्याच्या कामामुळे अतोनात हाल सहन करावे लागले आहेत. या रस्त्यावर सुमारे पंधरा ते वीस रहिवासी कॉलनी व सरकारी I T आयमुळे नगर परिषदेने दोन कोटी निधी काँक्रिटीकरणाच्या कामास मंजूर करून जानेवारी महिन्यात भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित करून जेसीबीने रस्ता खोदून कामास सुरुवात केली. रस्ता खोदून त्यावर खडी व मुरूम टाकून तब्बल दोन महिने झाले असून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण महावितरण परिषदेचे पाणीपुरवठा बांधकाम विद्युत विभाग यांच्यात समन्वय नसल्याकारणाने कॉन्क्रीट करण्याचे काम रखडले आहे.
मुख्याधिकारी यांनी प्रत्यक्षात कृती समितीच्या सदस्यांसमवेत दोन वेळा कामाची पाहणी करून काम सुरू झालेले नाही. नगर परिषद प्रशासनाने रस्त्याचे काम लवकरात लवकर मार्गी लावावे अशी मागणी परिसरातील रहिवाशांकडून होत आहे. आर्मीमध्ये नोकरी लावून देतो म्हणून घेतलेले दोन लाख रुपये परत दिले नाही व नोकरीही दिली नाही म्हणून तालुक्यातील देवळी येथील सागर संजय बैसाने या तरुणाने आत्महत्या केली. त्याच्या आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी सांगली जिल्ह्यातील तिन्ही प्रशिक्षकांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. म्हैसाळ जिल्हा सांगली येथे मानसी करिअर अकादमीचे प्रशिक्षक सुशांत सुनील उबाडे, अकादमीचे संस्थापक अनिल भरत कांबळे, महादेव विलास सातपुते यांनी मिलिटरीच्या बी आर ओ मध्ये नोकरीला लावण्यासाठी साडेसहा लाख रुपयांची मागणी केली. त्यावेळी त्यांना एक लाख रुपये देण्यात आले. त्यानंतर अनिल कांबळे याला कॅन्सर झाल्याने अकादमी बंद करण्यात आली. पुन्हा ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये सुशांत उबाळे याने एक लाख रुपयांची मागणी केली. तिघांनी सागर याला सरकारी नोकरी न देता कॅन्टीनमध्ये मजुरीला लावून दिले. सागर याने दिलेले दोन लाख रुपये परत मागितले असता त्यांनी नकार दिला म्हणून वैतागून सागर याने बावीस जानेवारी रोजी रेल्वे खाली झोकून देत आत्महत्या केली. म्हणून सागरचे काका सुभाष बैसाने यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला तिघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला असून तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट करीत आहेत. ऑनलाईन कुर्त्यांची ऑर्डर एका महिलेला चांगलीच महाग पडली असून तिच्या स्टेट बँकेच्या खात्यातून सुमारे एक लाख रुपये अज्ञात चोरट्याने लंपास केले आहेत. अमळनेर शहरातील योगिता राकेश भामरे या महिलेने बावीस नोव्हेंबर रोजी साडे दहा वाजता फेसबुकवरून ऑनलाईन कपडे विक्री करणाऱ्या एका अकाउंटवर कुर्त्याची ऑर्डर केली. दोन डिसेंबर रोजी ते पार्सल घरच्या पत्त्यावर येणार होते, ते आले नाही म्हणून महिलेने गुगलवर कुरिअर ट्रेकिंग लिस्ट हा पर्याय निवडून पार्सल का आले नाही म्हणून विचारणा केली असता गुगलवरील क्रमांकावरून प्रत्युत्तर दिले की तुमचे पार्सल येण्यास अडचण निर्माण झाली आहे. तुम्हाला पार्सल लवकर हवे असल्यास तुम्ही आमची फाईल क्लिक करून दोन रुपये आमच्या खात्यावर पाठवा. योगिता भामरे यांनी दोन रुपये पाठवले. पाच डिसेंबर रोजी त्यांच्या मोबाईलवर त्यांच्या खात्यातून नव्वद हजार व चार हजार चारशे नव्वद रुपये कपात झाल्याचा संदेश आला. तसेच पोस्टातून पार्सलही आले होते. त्यानंतर महिला व तिचे पती यांनी स्टेट बँक, आरबीआय व केंद्रीय सायबर गुन्हे शाखेत ऑनलाईन तक्रार दाखल केली होती. मात्र पैसे परत आले नाहीत म्हणून पुन्हा स्टेट बँकेत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की पोलिसात तक्रार केल्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून योगिता भामरेने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस निरीक्षक विकास देवरे करीत आहेत.
अमळनेर नगर परिषदेकडून शहरातील नागरिकांची विविध कराच्या माध्यमातून होणारी छुपी लूट थांबवा अशी मागणी करत आंदोलनाचा इशारा अमळनेर जागृत नागरिक मंचाच्या वतीने देण्यात आला आहे. अमळनेर नगर परिषदेकडून सध्या वसुलीची धडक मोहीम सुरू असून त्यात थकीत रकमेवर दोन टक्के व्याज, मालमत्ता कर व पाणीपट्टी यावर वार्षिक बारा टक्के व्याज, दहा टक्के दंड व चार टक्के नोटीस फी आकारण्यात येईल असा निर्णय घेण्यात आल्याने नागरिकांची छुपी लूट होत आहे. याबाबत मागील काळात आंदोलन करण्यात आल्याने त्यावर स्थगिती देण्यात आली होती. मात्र आता पुन्हा अव्वाच्या सव्वा कर वसुली करण्यात येत असल्याने हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा आक्रमक भूमिका घेण्यात येईल अशा आशयाचे निवेदन उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड यांना जागृत नागरिक मंच यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी प्रवीण पाठक, श्याम पाटील, संतोष पाटील, योगराज संदानशिव, पंकज चौधरी, अनिल महाजन, सचिन वाघ, अविनाश जाधव, दीपक चौगुले, कैलास पाटील, उज्ज्वल मोरे, मनोज शिंगाणे, राहुल कंजर, नरेश कांबळे, राहुल पाटील आदी उपस्थित होते.